नमस्कार, मी गौतम कांबळे. GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. तर आता बातमी आहे प्रेम प्रकरणातून 17 वर्षीय तरुणाचे अपहरण करून खून केल्याची. पाहूया सविस्तर.
नांदेडच्या हिमायतनगर तालुक्यातील कांडली येथे प्रेमसंबंधातून 17 वर्षीय युवकाची क्रूर हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. आरोपींनी तरुणाचा खून करून त्याचे शव पोत्यात भरून भोकर तालुक्यातील शिंगारवाडी शिवारातील विहिरीत फेकून दिले. या प्रकरणी पोलिसांनी बापलेकाला अटक केली असून न्यायालयाने त्यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. मयताचे नाव नकुल संजय पावडे, वय 17 वर्ष असून हा तरुण हिमायतनगर तालुक्यातील कांडली बुद्रुक येथील रहिवासी आहे. नकुलचा गावातील एका मुलीसोबत प्रेमसंबंध होता. शनिवारपासून तो घरी परतला नसल्याने त्याच्या वडिलांनी तामसा पोलीस ठाण्यात अपहरणाची तक्रार दाखल केली होती. तपासादरम्यान पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनंतर दोन्ही संशयितांना ताब्यात घेण्यात आले. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून आरोपींची नावे गणेश संभाजी दारेवाड आणि त्याचा मुलगा विशाल गणेश दारेवाड अशी आहेत. गणेश दारेवाड याची मुलगी आणि विशालची बहीण हिच्यासोबत नकुलचे प्रेमसंबंध जुळल्याने संतप्त होऊन दोघांनी त्याचा खून केल्याची कबुली आरोपींनी दिली आहे. घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी हाके, सहाय्यक पोलीस निरीक्षक सहदेव खेडेकर आणि पोलीस उपनिरीक्षक नरोटे यांनी घटनास्थळी धाव घेतली. स्थानिकांच्या मदतीने नकुलचे शव विहिरीतून बाहेर काढून पंचनामा करण्यात आला. या प्रकरणाचा तपास तामसा पोलीस ठाण्याचे अधिकारी करीत आहेत. Bureau report, GK news, Himayatnagar, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi. साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.